परवा म्हणजे शनिवारी 10 जानेवारीला शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर सभा झाली. या सभेमध्ये उद्धवजींसह सर्व वक्त्यांनी 12 एप्रिल 1988 रोजी याच मैदानावर झालेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पहिल्या सभेची आठवण काढली आणि त्यामुळे माझ्या आठवणी जागा झाल्या. म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीची आणि 12 एप्रिल 1988 याच दिवसाची 38 वर्षापूर्वीची ही आठवण आहे. तर आज राज की बातमध्ये आपण या आठवणींना जागवण्याचा प्रयत्न करावा. आजपासून 10 दिवसावर म्हणजे 23 जानेवारीला साहेबांची जयंती सुद्धा आहे. त्यामुळे राज की बात वेगळी झाली तरी अप्रस्तुत मात्र असणार नाही हे निश्चित. तर मंडळी नमस्कार, मी rajendra shahapurkar आणि आपण पाहतात Adhunik Kesari. डिसेंबर 1982 मध्ये औरंगाबाद महानगरपालिका अस्तित्वात आली. त्यानंतर बरोबर 3 वर्षांनी म्हणजे 85 मध्ये शहरात शिवसेनेची स्थापना झाली आणि त्यानंतर 3 वर्षांनी म्हणजे 17 एप्रिल 1988 ला औरंगाबाद महानगरपालिकेची पहिली निवडणूक लागली. शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर ही तशी पहिलीच निवडणूक होती, कोणत्याही प्रकारची पहिलीच निवडणूक होती. म्हणजे मनपाच्या 60 जागा होत्या. सेनेचे संपर्क नेते होते मधुकर सरपोतदार, यांनी 50 जागा लढवण्याचे जाहीर केले होते. मात्र त्यांना 48 उमेदवार कसे बसे उभे करता आले. म्हणजे या संबंधीचा तपशील मी मागे एका व्हिडिओत सांगितलेला आहे, त्यामुळे पुनरावृत्ती करीत नाही. तर मंडळी, या निवडणुकीच्या प्रचारासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे 12 एप्रिल ते 14 एप्रिल असे 2.5-3 दिवस शहरात औरंगाबाद अशोकामध्ये वास्तव्य होते. 12 एप्रिलला खडकेश्वर भागातील मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर, तर 13 एप्रिलला N7 CIDCO भागातील रामलीला मैदानावर अशा त्यांच्या 2 सभेचे नियोजन करण्यात आले होते. बाळासाहेबांची माझी तशी जुनी ओळख होती. तुम्हाला म्हणून सांगतो की गोवा शिवसेनेचा एक संस्थापक सदस्य आहे बरं मी. तर 1980 ते 87 पर्यंत मी गोव्यात पत्रकारिता करत असो. आता ती आपण नंतर कधीतरी सांगू. म्हणजे आता साहेब शहरात आले तर त्यांना भेटावे म्हणून मी 12 एप्रिल 1988 ला दुपारी 1:30-2 वाजता मराठवाड्याचे काही अंक रेफरन्ससाठी घेऊन अशोकात आलो तर साहेब आराम करत होते. सुभाष देसाई म्हणाले की बाबा माझ्याकडे देऊन द्या अंक, ते मी साहेबांना देतो. त्याप्रमाणे मी त्यांच्याकडे अंक दिले आणि आपलं निघून आलो. संध्याकाळी सभेच्या ठिकाणी शिवसेना प्रमुख मला वाटतं 7-7:15 आले आणि आल्या आल्या त्यांनी सरपोतदारांना पत्रकार कक्षात पाठवलं. म्हणजे सरपोतदार मला शोधत आले आणि त्यांनी सांगितलं की सभेनंतर बाळासाहेबांनी तुम्हाला हॉटेलमध्ये बोलावलेले. त्याप्रमाणे मग सभा झाली आणि लगेच मी माझा मित्र सुंदर लटपटे याच्या लोणावून आम्ही औरंगाबाद अशोकात गेलो. साहेबांकडे सरपोतदार दादा बसले होते, जिल्हा प्रमुख सुभाष पाटील बाहेरच आपले हे चालू होतं त्यांचं. मी आतमध्ये गेलो, साहेबांना म्हटलं की साहेब माझ्याबरोबर एक पत्रकार मित्र आहे. तर साहेबांनी मला विचारलं, आपला आहे का? मी म्हटलं नाही, डाव्या चळवळीतला आहे. त्यांनी सुभाष पाटलांना आवाज दिला, यांना तुमच्याकडे घेऊन जा, चहा पाणी वगैरे बघा, असे सांगत मला म्हणाले. तर मग कशी झाली आजची सभा? मी उत्साहात, त्यामुळे म्हणालो लाखाची. तुम्ही मोजले की मी मोजले? साहेबांनी असा टोला मारतात मी चपापलो. मग तेच म्हणाले, तुम्हा पत्रकारांना आकड्यात काय मजा वाटते कोणास ठाऊक? अहो मोठी सभा म्हणा, प्रचंड म्हणा, अभूतपूर्व म्हणा, जंगी म्हणा, विराट म्हणा. मी आपलं कसं बसं हो हो साहेब. <clears throat> तर बरं तसंच लिहिलं ना बातमीत, साहेबांचा पुढचा चौकार, हो साहेब हेच हेडिंग आहे. मी म्हणालो खरं, पण खरं सांगतो आता मराठवाड्यात नक्की काय येणार हे मला सुद्धा माहित नव्हते, कारण बातमी मी नाही तर माझे ज्येष्ठ सहकारी निशिकांत भालेरावांनी केली होती. माझ्या सुदैवाने त्यांनी ती चांगली केली, म्हणजे अगदी जसं बाळासाहेब बोलले तशी त्यांनी बातमी दिली होती. ते वरवाटम वगैरे म्हणतात ना, तशी केली होती त्यांनी. Thanks to Nishikant. तर ही चर्चा सुरू असतानाच त्यांनी मातोश्रीवर फोन बुक केला होता, तो लागला. नंतर सुमारे अर्धा तास ते मासाहेब म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्याशी बोलत होते. सभेची तपशीलवार माहिती ते देत होते. मला खूप गंमत वाटली. स्वतःच्या म्हणजे बायकोविषयी, स्वतःच्या पत्नीविषयी इतके प्रेम, इतका आदर असणारा, म्हणजे असा असणारा नेता मी प्रथमच पाहत होतो. फोन झाला, साहेबांनी बिअरचा डबा उघडला. तुमच्या मित्राला मी का नको म्हणलो? अहो मागे काय झालं, एकदा बाबूराव पाटीलांनी त्यांच्या मदर इंडियात मी दारू पितो असे लिहून टाकले होते. मला त्रास आहे म्हणून मी बिअर घेतो औषध म्हणून, तुम्ही घेता? साहेबांनी मिश्किलपणे गुगली टाकली. <laughs> त्यावेळी साहेब काय थट्टा करतात त्यांची, शहापूरकर आपले आहे असं म्हणत सरपोतदार माझ्या मदतीला आले. मग इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या आणि बोलता बोलता साहेब म्हणाले, अहो तो अशोक पडबिद्री मागे लागला होता 2 दिवसापासून, उद्या लोकमत मध्ये जावं लागेल. काय आहे, पडबिद्री जुना मित्र आहे, आम्ही बरोबर होतो, त्यांच्या आग्रहाखातर जावेच लागेल. मग मी आपलं, साहेब तुम्ही मराठवाड्यात सुद्धा आले पाहिजे. अरे तुमचे ते दळभद्री समाजवादी, साहेबांचं वाक्य तोडत मी म्हणालो, पण साहेब मी काम करतो ना तिथं, तुम्ही आलं पाहिजे. बरं मग असं कर, सिडकोतील सभा झाली की लोकमतला जाणार आहे, तुम्ही गेटवर थांबा, लोकमतच्या गेटवर तुम्ही थांबा, म्हणजे मग माझ्या गाडीत तुम्हाला तिथं बसता येईल. त्याप्रमाणे 13 एप्रिल 1988 ला सिडकोतील सभा झाली आणि साहेब लोकमतला आले. आणि तिथून मग सुभाष पाटील, सरपोतदार यांच्यासह आसमादिक त्यांच्याच गाडीतून आम्ही मराठवाड्यात आलो. कार्यालयात आमचे आदरणीय संपादक यदुनाथजी तत्तेसाहेब आणि संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ दरक हे यांनी त्यांचं स्वागत केलं, मनमोकळ्या गप्पा मारल्या. आमचा सगळा स्टाफ होता आणि सगळे व्यवस्थित हे झालं. साहेबांचं निघाले साहेब, त्यांची यदुनाथजींची खूप जुनी ओळख होती. आता साहेब निघाले तेवढ्यात काय आलं, संस्थेचे एक आमचे विश्वस्त आता नाही आहेत ते, म्हणजे प्रकाश चिडगोपेकर, हे धावत पळत पळत आले, साहेबांच्या पाया पडले आणि साहेब म्हणाले, साहेब मला आशीर्वाद द्या. साहेब म्हणाले, कसला आशीर्वाद देऊ बाबा, म्हणजे विजयी होईल असा आशीर्वाद द्या. चिडगोपेकर म्हणाले. साहेबांनी सुभाष पाटलाकडे नजर वळवली, झाले, सुभाष आपलं कोणी आहे का तिथं, आपलं कोणी आहे का तिथं? तर सुभाष पाटील म्हणाले की साहेब हा एक कोटला कॉलनीमध्ये उभे आहेत, कोटला कॉलनी वार्डात उभे आहेत आणि तिथं आपला गुंजाळ नावाचा एक उमेदवार आपण दिलेला आहे. प्रकाश चिडगोपेकर यांच्याकडे वळत साहेब म्हणाले, सॉरी मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. काय झाले, द्या ना साहेब आशीर्वाद. अरे बाबा, माझा उमेदवार तिथे असताना तुम्हाला विजयी होण्याचा आशीर्वाद कसा काय देऊ मी, तुम्ही सांगा. आणि माझे ते तुमच्या दळभद्री समाजवाद्यांसारखे नाही, माझा उमेदवार पडावा असे मी कसे म्हणू शकतो. जय महाराष्ट्र असं करीत मराठवाडा कार्यालयाच्या बाहेर साहेब पडून साहेब गाडीत कधी बसले हे सुद्धा समजले नाही. म्हणजे इथं मला बाळासाहेबांच्या स्वभावाचे हे दर्शन, हे जे दर्शन जे झाले ते अतिशय विलक्षण होतं. त्यांचा सच्चेपणा, त्यांचा वेगळेपणा अधोरेखित करणार होतं. साहेबांच्या अशा अनेक आठवणी हृदयाच्या एका कोपऱ्यात आजही जागा बळकवून आहेत. तुम्हाला ही आजची आठवण कशी वाटली, आवडली का? ही जर आवडली असेल तर असंख्य आठवणींचा खजिना तुमच्या पुढे उपडा करता येईल. तेव्हा हे आजची जी राजकीय बात आहे ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. तुमचा प्रतिसाद माझ्यासाठी मोलाचा आहे. तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या आमच्यातील आधुनिक पूल आहे हा, ब्रिज आहे आपला. तर भेटू, पुन्हा पुन्हा भेटत जाऊ. धन्यवाद.